Pune शहरात होर्डिंग ढासळण्याच्या घटना वारंवार घडत असताना देखील प्रशासन अजूनही झोपेत असल्याचे चित्र आहे. Pune रेल्वे स्टेशन परिसरात होर्डिंग ढासळून मोठी दुर्घटना घडून गेली. त्यानंतरही शहरात धोकादायक आणि बेकायदेशीर होर्डिंग उभारणी सुरूच आहे. नमस्कार, मी सनोफर, तुम्ही पाहताय रोखठोक Maharashtra News. विशेषतः हडपसर परिसरात खाजगी होर्डिंग धारकांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. रस्त्यावर, चौकात, अगदी फुटपाथवर मोठ्या प्रमाणात होर्डिंग उभारले जात असून नागरिकांच्या सुरक्षिततेशी खेळ केला जात आहे. फुटपाथवर होर्डिंग असल्यामुळे पादचाऱ्यांना चालणेही कठीण झाले आहे. उद्या हे होर्डिंग ढासळले तर जबाबदार कोण, असा सवाल नागरिक विचारत आहेत. अमरबाग सोसायटी गाडीतळ येथील फुटपाथवर होर्डिंग बसवण्यासाठी झाडांची तोड करण्यात आली. मगरपट्टा रोडवरील तनिष्का शोरूम समोर, नोबल हॉस्पिटल समोर, मगरपट्टा चौक, वैभव टॉकीज समोर, वैदुवाडी ट्रॅफिक चौकी शेजारी, राम अँड कंपनीच्या आवारात, स्टेट बँक ऑफ इंडिया शेजारी आणि शंकरमठ कॅनॉल परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात झाडे तोडण्याची परवानगी नेमकी कोण देत आहे? होर्डिंग कंत्राटदारांना राजकीय वरदहस्त आहे का, की प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे हे प्रकार सुरू आहे, असा संशय व्यक्त केला जात आहे. हडपसर परिसर बकाल होत चालला असून नियमांची सर्रास पायमल्ली होत आहे. होर्डिंग चालकांमधील आपापसातील स्पर्धेमुळे वादावादही वाढत आहे. Pune महापालिका यांचे ऑडिट करणार का? बेकायदेशीर वृक्षतोडी प्रकरणी गुन्हे दाखल होणार का? आणि या बेकायदेशीर होर्डिंग ठेकेदारांना प्रशासन चाप लावणार का? हे प्रश्न आज अनुत्तरित आहेत. आता पाहायचे एवढेच, प्रशासन कारवाई करणार की पुढील दुर्घटनेची वाट पाहणार? अशाच घडामोडी पाहण्यासाठी रोखठोक Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला काय वाटतं होर्डिंगबाबत कमेंटमध्ये नक्की कळवा.